त्याच बेरिंगमध्ये, साहेबांच्याच बेरिंगमध्ये मी सीन न सोडता म्हटलं पटकन काहीतरी कर, पटकन, आणि कॅमेरा ऑफ करू नको, आपण कंटिन्यू करू. तर त्यांनी रपकन तो लाईट फिरवला, एका 10 सेकंदात दुसरा लाईट उभा केला.
हं.
10 ते 15 सेकंद मी ते इमोशन्स धरून होतो. कामाच्या वेळेला काम आणि काम नसताना फुल टाइमपास, असंच तोही आहे आणि मी पण आहे. त्यामुळे आम्ही भयंकर एन्जॉय करत काम केलं. खूप लोकांनी त्या भूमिकेवरती प्रचंड प्रेम केलं, आजही करतायत. आणि 50-50 वेळा चित्रपट बघितलेली माणसं आहेत, 50 वेळा. कित्येक वर्षात कुणाला पदवी मिळाली नव्हती अशी अजिंक्य तारा पदवी मला टेलिव्हिजनमुळे मिळाली आहे.
हं.
जेव्हा खूप सिनेमे पाहायचो तेव्हा माझ्या डोक्यावरती पगडा होता रामगोपाल वर्माचा, आणि मी तो जिथे थांबवला होता सीन तिथनं पुढे कंटिन्यू गेला आणि सीन संपवला. अख्खं युनिट उभं राहून टाळ्या वाजवत होतं माझ्यासाठी. इतकी इतकी प्रेशस मुवमेंट होती माझ्यासाठी.
मंडळी नमस्कार. मी प्रेरणा या खास कार्यक्रमात तुमचं स्वागत करते. खरं तर 2024 या वर्षात विविध अनुभव, विविध गोष्टी घडलेल्या आहेत आणि आता 2025ला welcome करतोय, नव्या वर्षाला welcome करतोय आपण. पण यात विविध कलाकारांसोबत मी गप्पा मारतेय, त्यांच्यासाठी 2024 हे वर्ष कसं राहिलंय या सगळ्या गोष्टी जाणून घेतेय. आणि आज आपल्यासोबत आहेत लोकप्रिय अभिनेते दिग्दर्शक Prasad Oak. खूप खूप स्वागत आहे सर.
धन्यवाद.
आणि तुमच्याशी गप्पा मारताना नेहमीच छान वाटतं आणि त्यामुळे आवर्जून या खास कार्यक्रमासाठी तुम्हाला निमंत्रण दिलं. आणि मला असं वाटतं 2024 हे वर्ष तुमच्यासाठी अनेक अप्स अँड डाऊन्स असतील किंवा विविध गोष्टी, अनुभव असतील, तर त्याबद्दल जर थोडक्यात सुरुवातीला सांगितलं तर?
Thank you. 2024 चांगलं होतं माझ्यासाठी. म्हणजे धर्मवीर भाग 2 आला आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला.
हो.
2024मध्येच मी पुन्हा एकदा वाडा चिरेबंदीचे प्रयोग केले, शेवटचे प्रयोग केले आणि आता पुढच्या वर्षी त्याचा अमेरिका दौरा पण आहे.
शेवटचं शेवट.
2024मध्येच निर्माता म्हणून पहिला चित्रपट सुशीला सुजित सुरू झाला.
हो.
त्यामुळे ओव्हरऑल उत्तम म्हणायला लागेल वर्ष.
नक्कीच. आणि नव्या वर्षातही दोन तीन महत्वाचे चित्रपट येत आहेत आणि जिलबीचं खास निमित्त आहे, कारण Prasad Oak आणि स्वप्नील जोशी असे जे महाराष्ट्राचे दोन लाडके अभिनेते आहेत ते एकत्र आम्हाला बघायला मिळणार आहे.
हो.
जिलबीबद्दल काय इम्प्रेसिव्ह वाटत होतं ही कल्पना?
जिलबी माझ्या मित्राची फिल्म आहे. नितीन कांबळे माझा खूप जुना मित्र आहे.
हो.
त्याच्याबरोबर मी अनेक वेगवेगळे चित्रपट केलेत आणि त्यामुळे जिलबीमध्ये त्यांनी मला विचारल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं स्वप्नील जोशी, कारण स्वप्नील आणि मी एकत्र काम केलं नव्हतं.
हो.
आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करतोय गेली 4-5 वर्ष, पण काही घडत नव्हतं, काही जुळत नव्हतं.
हो.
म्हणजे स्वप्नील प्रोड्यूस करणार, मी काम करणार किंवा मी डिरेक्ट करणार, स्वप्नील काम करणार, अशी अनेक परम्युटेशन कॉम्बिनेशन्स आम्ही ट्राय करत होतो, पण काही घडत नव्हतं.
हं.
पण अचानक आमच्या दोघांकडे ही फिल्म आली आणि मी म्हटलं की चल एकत्र काम करायला मिळतं तर सुरू तर होईल या निमित्ताने काहीतरी.
हं. हं.
आणि नेमकं त्याच्या आधी म्हणजे जिलबीचं शूटिंग सुरू व्हायच्या आधी काही महिने मी त्याला सुशीला सुजितचा प्लॉट ऐकवला होता आणि त्याला तो खूप आवडला होता.
बरं. हं.
आणि ती फिल्म लिहू शकेल असा रायटर आम्हाला मिळत नव्हता, म्हणून गणितं थांबली होती.
बरं.
पण सुशीला सुजितच्या आपलं जिलबीच्या निमित्ताने आम्ही वारंवार भेटत राहिलो आणि गप्पा होत राहिल्या खूप, कारण दोघंही रिलॅक्स होतो, दोघंही ॲक्टर म्हणून होतो.
हं.
ना तो प्रोड्युसर होता ना मी डिरेक्टर होतो, दोघंही ॲक्टर म्हणून काम करत होतो.
निवांत कलाकार म्हणून काम करता आलं.
हां, सगळं टेन्शन नितीन कांबळेवर होतं, त्यामुळे आम्ही खूप गप्पा मारल्या आणि त्यातनं सुशीला सुजित ॲक्च्युली फॉर्म झाली.
हं.
पूर्ण कॉन्सेप्ट काय, कसं करायचं, कसं पुढे जायचं, काय रायटर पण तोपर्यंत मिळाला आम्हाला. आणि जिलबीचं शूटिंग संपल्यानंतर मला असं वाटतं 2-3 महिन्यात सुशीला सुजितचं पण शूटिंग झालं.
वाह! पण आम्ही जे काही व्हिडिओज बघत होतो ना तुमचे, स्वप्नील आणि तुमचे व्हिडिओ, त्याच्यावर असं जाणवत होती ती केमिस्ट्री. काय वाटत होतं, हे हे दोन कलाकार एकत्र का कास्ट होत नव्हते, इतकं का का लागलेलं आहे? कारण ती केमिस्ट्री आणि ते म्हणतात ना काही केमिस्ट्रीमध्ये तो वेळ लागतो किंवा बघण्याची वाट बघतो आपण.
बरोबर, बरोबर, बरोबर. नाही, मला असं वाटतं की आम्ही दोघंही ऑलटुगेदर वेगळ्या झोनमध्ये काम करत होतो. म्हणजे मी ज्या झोनच्या फिल्म्स करतोय आणि स्वप्नील ज्या झोनच्या फिल्म्स करतोय त्या कंप्लीट वेगळ्या फिल्म्स होत्या.
अगदी.
मे बी असं असेल किंवा म्हणजे कुणाला का वाटलं नाही, मला हा खरंच प्रश्न अनुत्तरित आहे माझ्यासाठी, की आम्हाला दोघांना एकत्र घेऊन काही करावं असं कोणालाच का वाटलं नाही.
हं.
पण मग आम्ही त्यात अडकलो नाही जास्त, कुणाला वाटलं नाही, नसेल वाटलं, आपण करूया काहीतरी.
हो. पण जेव्हा वाटतंय आणि तेव्हा ते वेगळेपण अर्थात त्या जिलबीमधनं समोर येईल असं वाटतंय.
बरोबर, डेफिनेटली, डेफिनेटली. खरं तर स्वप्नील मुख्य भूमिकेत आहे जिलबीमध्ये, माझी मुख्य भूमिका नाही, मी गेस्ट अपिअरन्स म्हटला तरी चालेल अशा एवढ्याच छोट्या भूमिकेत आहे मी, पण भयंकर इंटरेस्टिंग भूमिका आहे आणि त्याच्यात स्वप्नीलबरोबर काम करता येईल, त्याच्याबरोबर अनुभव घेता येईल की कसा असतो तो सेटवर.
हां. हं. बरं. हो.
म्हणजे मित्र म्हणून तर तो खूप जुना आहे आणि तो मस्तच आहे, माणूस म्हणून मस्त आहे, पण ऑनसेट कसा असतो तो, कसा वावरतो, पुढे त्याच्याबरोबर काम करायचं झालं त्याचा अंदाज यावा या उद्देशाने जिलबीकडे मी पाहिलं आणि त्याचा मला फायदा झाला.
नक्कीच प्रेक्षक म्हणून किंवा पत्रकार म्हणून आम्ही तुम्हा दोघांना भेटतो, तुमच्या दोघांच्या मुलाखती करतो. पण एक दोन वेगळे झोन आहेत खरं तर.
करेक्ट,
स्वप्नील आणि Prasad Oak हे याचा विचार होऊन जसं प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्ही.
करेक्ट.
पण ते काम करत असताना काय वाटत होतं? हे कशा पद्धतीनं स्क्रीन समोर येतंय किंवा त्या कॅरेक्टर्समधनं असेल?
आता जिलबीच्या बाबतीत बोलायचं झालं तर मला जास्त खोलात जाऊन सांगता येणार नाही, कारण माझं कॅरेक्टर सांगितलं तर फिल्मच म्हणजे जे सिक्रेट आहे ते माझ्या कॅरेक्टर भोवती आहे, त्यामुळे मला त्याच्याबद्दल तसं बोलता येणार नाही.
त्याचं गुपित समोर येईल.
पण त्याचा अनुभव घेऊन आम्ही सुशीला सुजित केला आणि त्याचा फार विलक्षण आनंददायी एक्सपिरियन्स होता. म्हणजे स्वप्नील अत्यंत प्रोफेशनल ॲक्टर आहे, अत्यंत पॅशनेट आहे, डिव्होटेड आहे आणि मी पण सेम त्याच मनोवृत्तीचा असल्यामुळे म्हणजे कामाच्या वेळेला काम आणि काम नसताना फुल टाइमपास असंच तोही आहे आणि मी पण आहे. त्यामुळे आम्ही भयंकर एन्जॉय करत काम केलं जिलबीमध्ये पण आणि शिलाजीतमध्ये पण.
नक्कीच. आणि शिलाजीतचीही उत्सुकता आहे, ज्या पद्धतीने तुम्ही जे काही पोस्टर्स आउट केलेले आहेत स्वप्नील आणि सोनाली, अगेन एक वेगळं कॉम्बिनेशन. तो काय थॉट होता प्रसाद?
येस. मला असं कायम वाटतं की सोनाली वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका करत असतेच, डेफिनेटली करत असते. पण सोनालीकडे जो ह्युमर आहे तो फार वेगळा ह्युमर आहे आणि तो अजून म्हणावा तसा बाहेर आला नाही आहे.
बर.
ती जास्तीत जास्त आपल्याला सिरियस भूमिकांमध्येच दिसत आली.
अगदी.
म्हणजे मीच तिच्याबरोबर कच्चा लिंबू सुद्धा केला. पण सोनालीची विनोदाची शैली ही फार गमतीशीर आहे आणि खूप वेगळी आहे.
बर.
म्हणजे तिचा विनोद प्रेझेंट करण्याची तिची पद्धत पण खूप वेगळी आहे आणि तिचं विनोदाचं आकलन पण खूप वेगळं आहे. तर मला ते कुठेतरी मोठ्या पडद्यावरती यायला हवं असं मला फार दिवसांपासून वाटत होतं. आणि स्वप्नील तर म्हणजे स्वप्नीलचा ह्युमर तर आपण सगळेच जाणतो, त्याचा एक वेगळाच ह्युमर आहे आणि एक क्लासी ह्युमर आहे खूप. तर मला असं वाटत होतं की तरीसुद्धा वाळवीमधला स्वप्नील खूप वेगळा आहे, फार अप्रतिम त्यांनी काम केलंय.
वेगळं आहे.
जसं आत्ता जिलबीमध्ये नुसता टीजर आलाय तरी तो खूप वेगळा वाटतोय.
हो.
तर माझ्या लक्षात आलं की तो वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याचा गेली काही वर्ष प्रयत्न करतोय. तर त्यात भर म्हणून असं कॅरेक्टर त्याच्यासाठी यायला हवं की आजपर्यंत त्यांनी जे स्टायलाइज्ड रोल केले, जे काय म्हणूया
रोमॅन्टिक हिरो वगैरे.
रोमॅन्टिक हिरो केलेत, त्याला ब्रेक जाईल असं. पिक्चरमध्ये हिरोईन तर आहे पण ती त्याच्याबरोबर नाही आहे, म्हणजे ती त्याची हिरोईन नाही आहे, ती पिक्चरची हिरोईन आहे पण त्याला हिरोईनच नाही पिक्चरमध्ये.
बर. बर.
आणि सोनालीला सुद्धा म्हणजे स्वप्नील पिक्चरचा हिरो आहे पण तो तिच्या ऑपोजिट नाही आहे. अशी गंमत आहे शिलाजीतची.
सांगून तुम्ही उत्कंठा वाढवली आहे त्यामुळे.
हा, अशी गंमत आहे शिलाजीतची. खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट मला सुचली आणि ती डेव्हलप करण्यासाठी आमचा मित्र लेखक अजय कांबळे त्यांनी मला खूप मदत केली, कारण ती कॉन्सेप्ट खूप ट्रिकी आहे. ती सुचल्या सुचल्या असं वाटतं आईला काय कॉन्सेप्ट आहे, पण ती डेव्हलप करणं खूप अवघड आहे, जे अजय कांबळेमुळे सोपं झालं. आणि स्वप्नील आणि सोनाली हे कॉम्बिनेशन वेगळं वाटेल अशी आम्हाला पहिल्या दिवसापासून खात्री वाटायला लागली.
हं.
मी मंजूशी पण खूप डिस्कस केलं किंवा आमचा सिनेमॅटोग्राफर संजय मेमाणे त्याच्याशी पण मी डिस्कस केलं.
हं.
तर स्वप्नील आणि सोनाली हे ऐकता क्षणी ऐला वेगळं कास्टिंग आहे रे, अशी रिॲक्शन येत होती सगळ्यांची.
हं. अगदी.
आणि मला असं वाटतं ती पडद्यावर पण म्हणजे त्यांना एकत्र पाहिल्यानंतर लोकांची पण येईल आणि लोक त्यांचं कॉम्बिनेशन प्रचंड एन्जॉय करतील असा मला विश्वास वाटतो.
हो, तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय त्यामुळे तो थॉट आणि त्याची कथा जे काही मांडणी असेल ते इंटरेस्टिंग वाटतंय.
येस
पण त्याच्यासाठी आता थोडी वाट बघावी लागणार आहे.
येस येस
पण तुम्ही 2024 मधल्या धर्मवीर 2 पार्ट 2 चा उल्लेख केला आणि मला वाटतं धर्मवीर या चित्रपटाचं जेव्हा केव्हा नाव येईल तेव्हा Prasad Oak डोळ्यासमोर येतं आणि Prasad Oak जेव्हा केव्हा प्रेक्षकांना, तुमच्या चाहत्यांना भेटतात त्यांना धर्मवीर हा चित्रपट आठवतोच.
<laughs>
आणि तो एक बेंचमार्क तुम्ही बायोपिक मधला एक वेगळा मराठीत सेट करून ठेवलेला आहे. पण या सगळ्यात एक असतं ना, की हां, आपण केलेलं आहे. पण त्याच्यात न राहता आता आपण पुढे करायचंय. हा थॉट आहे प्रसाददा?
बरोबर बरोबर. 100% आहे, 100% आहे. मला कधीच कुठल्याही भूमिकेत अडकून राहायला आवडलं नाही. म्हणजे अगदी टेलिव्हिजनवर म्हणशील तर त्याच्यात सुद्धा मी आधीच्या प्रोजेक्टपेक्षा पुढचं प्रोजेक्ट कंप्लीट वेगळं कसं असेल याचा कायम विचार करत आलो.
हं.
जसं मी चित्रपटातही करतोय, नाटकातही करतोय. त्यामुळे धर्मवीरच्या भूमिकेने मला खूप काही दिलं, प्रचंड. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकाश्रय दिला मुबलक प्रमाणात.
हं.
खूप लोकांनी त्या भूमिकेवरती प्रचंड प्रेम केलं, आजही करतायत. आणि 50-50 वेळा चित्रपट बघितलेली माणसं आहेत, 50 वेळा मला भेटतात, मला अगदी भरून पावल्यासारखं होतं.
हं.
पण मला असं वाटतं की ॲक्टरनी त्याच्या पुढचा विचार करायला हवा की आता या भूमिकेमुळे जे इम्प्रेशन प्रेक्षकांमध्ये तयार झालंय त्याच्या पुढे कसं जाता येईल, त्याच्या पुढचा कुठला अवघड रोल मिळवता येईल, तो साकार करता येईल, त्याच्याकरता काय एक्स्ट्रा मेहनत घेता येईल, याचा विचार ॲक्टर म्हणून माझा सुरू आहे.
हं. हं. बरोबर. हं. हं.
आणि कर्मधर्म संयोगाने, देवाच्या आशीर्वादाने महापरिनिर्वाण नावाचा एक चित्रपट माझा येतोय आणि त्याच्याकडे मी त्या चित्रपटाकडे फार आशेने बघतोय, कारण खूप मोठा चित्रपट आहे, खूप मोठा चित्रपट आहे आणि भूमिका पण प्रचंड इंटरेस्टिंग आहे.
हं.
आत्ता मी त्याच्याबद्दल काही बोलत नाही, त्याच्या रिलीज डेट अनाऊन्स झाल्यानंतर आपण भेटूच आणि महापरिनिर्वाणाबद्दल सविस्तर बोलूच.
नक्कीच. हो.
पण मला असं वाटतं की महापरिनिर्वाणनी अजून गणितं बदलतील.
हं. नक्कीच. पण यात तुम्ही मालिकांचाही उल्लेख केला. असं वाटतं प्रसाददा, की त्याच्यातून थोडं आधी बाहेर पडलो असतो तर चित्र वेगळं असतं?
100% 100% वेगळं झालं असतं चित्र, पण परिस्थिती नव्हती, जबाबदार होत्या खूप
हं.
एक पर्टिक्युलर एक इन्कम असणं फार गरजेचं होतं माझ्यासाठी.
हं.
कारण माझा संसार आहे, माझी मुलं आहेत, माझे आई-वडील, माझा भाऊ, अनेक जबाबदाऱ्या माझ्यावर आहेत. त्या सांभाळण्यासाठी काही आर्थिक गणितं आवश्यक होती आणि त्याकरता तेव्हा मालिका सोडणं किंवा मालिकेपासून लांब जाणं मला प्रॅक्टिकली शक्य नव्हतं. त्यामुळे तेव्हा ते करायला लागलं.
हं.
पण तोही काळ मी प्रचंड एन्जॉय केला आणि म्हणजे लोक फिल्ममध्ये आल्यानंतर टेलिव्हिजनला नावं ठेवतात असा कृतघ्नपणा मी कधीही करणार नाही आयुष्यात.
हं.
माझ्या आयुष्यात टेलिव्हिजनचं स्थानही तेवढंच मोठं आहे आणि तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण टेलिव्हिजनने मला खूप काही दिलं आहे.
हं.
मला कित्येक वर्षात कुणाला पदवी मिळाली नव्हती अशी अजिंक्य तारा पदवी मला टेलिव्हिजनमुळे मिळाली आहे किंवा हर्षवर्धन भोसलेसारखं कॅरेक्टर मला टेलिव्हिजनमुळे मिळालं आहे.
हं.
होणार सूनसारखी मालिका मला टेलिव्हिजनमुळेच मिळाली.
हं.
पिंपळपान मी टेलिव्हिजनवरच करू शकलो किंवा भांडा सौख्य भरेसारखा एक अत्यंत अभिनव असा प्रयोग आणि इतका वेगळा कार्यक्रम मी टेलिव्हिजनवरच करू शकलो.
हं. अगदी.
आणि आता
हास्यजत्रा.
महाराष्ट्राची हास्यजत्रासारखा वेगळा प्लॅटफॉर्म आणि वेगळी भूमिका त्याच्यात, हे मला टेलिव्हिजन, त्यामुळे टेलिव्हिजनचं माझ्या आयुष्यातलं स्थान मी कधीही नाकारू शकत नाही.
<chuckles>
नेव्हर.
पण दिग्दर्शनात येत असताना काय इन्स्पायर करत होतं प्रसाददा? काय बघितलं होतं? कुणी इन्स्पायर केलं? काय असं थॉट आला होता किंवा येत असताना काय थॉट घेऊन?
नाही, मला मला म्हणजे अगदी ढोबळ सांगायचं झालं तर जेव्हा खूप सिनेमे पाहायचो तेव्हा माझ्या डोक्यावरती पगडा होता रामगोपाल वर्माचा.
हं.
मला प्रचंड आवडणारा दिग्दर्शक आहे.
हं.
म्हणजे त्याची रेंज बघितली तर थक्क व्हायला होतं आपल्याला. म्हणजे कुठे सत्या, कुठे रंगीला, कुठे सरकार, कुठे दौड, कुठे कॉन,
सरकार. हं.
म्हणजे तू काय नावं घेशील. आणि प्रत्येक जॉनरचा चित्रपट केला आहे. म्हणजे कॉमेडी केला आहे, ॲक्शन केला आहे, थ्रिलर केला आहे, सस्पेन्स केला आहे, सोशल केला आहे, कंपनीसारखा चित्रपट, म्हणजे इतकी अफाट अफाट रेंज असलेला डिरेक्टर.
हो. हं. हो.
त्यामुळे डिरेक्टर व्हायचं जेव्हापासून ठरवलं असं वाटत आलं कायम की रामगोपाल वर्मासारखं काम करता आलं पाहिजे, वैविध्यपूर्ण, प्रत्येक विषयावर तेवढीच पकड पाहिजे, म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न झाले.
हं.
पण अगदी बघशील तर सगळ्यात पहिली फिल्म जी मी आणि पुष्करने मिळून डिरेक्ट केली ती टिपिकल कमर्शियल कॉमेडी होती, हाय काय नाही काय नावाची.
हं. हं.
त्यानंतर इंडिव्हिज्युअली पहिला चित्रपट केला कच्चा लिंबू, जो डार्क सब्जेक्ट होता, जो नॅशनलपर्यंत गेला.
हो.
मग हिस्टॉरिकल फिल्म केली हिरकणी, मग म्युझिकल केली चंद्रमुखी, मग स्लाइस ऑफ लाईफ वडापाव जे आता येईल,
हिरकणी. हो.
त्याच्यानंतर निळू फुलेंचा बायोपिक पुढच्या वर्षी करीन, पठ्ठे बापूराव पुढच्या वर्षी करीन, त्याच्या आधी सुशीला सुजित परत एकदा स्लाइस ऑफ लाईफ.
हं.
सो वेगवेगळ्या जॉनराच्या वेगवेगळ्या पठडीतल्या फिल्म्स हाताळण्याचा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे.
नक्कीच. आणि त्यात कामातलं तुमचं दिग्दर्शनातलं आणि अभिनेता म्हणून असलेलं व्हेरिएशनही तुम्ही पिकासो आणि याच्यासारखंही काम केलेलंच आहे. पण कलाकार म्हणून काम करत असताना यावेळेस असं काय वाटतं, की जे कितीही यश मिळू दे, कितीही लोकप्रियता मिळत राहू दे, पण ही गोष्ट जी आहे ती कधीच बदलू नये, अशी ती कोणती गोष्ट वाटते तुम्हाला? ज्याच्यात बदल होऊ नये.
कलेवरचं प्रेम कायम राहिलं पाहिजे.
हां.
कलाकारांचं पण आणि प्रेक्षकांचं पण.
हो.
प्रेक्षकांचं प्रेम जर कलेवरचं राहिलं तर कलाकार जगू शकतात, तर कला जगू शकते. जर प्रेक्षकच नसतील तर नाटकालाही काही अर्थ नाही, टेलिव्हिजनलाही काही अर्थ नाही, चित्रपटालाही काही अर्थ नाही. त्यामुळे मला असं वाटतं की मराठी प्रेक्षक फार चोखंदळ आहे, फार सुजाण आहे. त्यांना चांगलं आणि उत्तम दिलं तर ते पाहतातच पाहतात. त्यामुळे मराठी प्रेक्षकांनी चित्रपटांकडे पाठ फिरवली वगैरे या स्टेटमेंटला काही अर्थ नाही आहे.
अगदी. हं.
गेल्या 2-3 वर्षातला आपण जर आढावा घेतला तर अगदी धर्मवीर 1, चंद्रमुखी, त्याच्यानंतर हंबीरराव, पावनखिंड, शेर शिवराज, झिम्मा, ते आत्ता नाचगं घुमापासून अगदी फुलवंतीपर्यंत, वेड आहे, मध्ये वाळवी आहे,
हो. हं. हं. हां.
अनेक उत्तम चित्रपट चालले, लोकांनी त्यांना उत्तम प्रतिसाद दिला.
हं.
त्यामुळे चांगलं करत राहण्यासाठी कलेवरचं प्रेम कायम राहणं फार गरजेचं असं मला वाटतं, दोघांचं पण, मेकर्सचं पण आणि ऑडियन्सचं पण.
हं. पण जेव्हा महाराष्ट्रात दाक्षिणात्य जेव्हा साऊथचे चित्रपट येतात, ते धुमाकूळ घालतात, तेव्हा असं वाटतं की महाराष्ट्रात आपल्या मराठी चित्रपटांना तितकंसं प्रेम मिळायला हवं?
ऑफकोर्स वाटतं, पण तेच तर बोललो की बनवलं चांगलं की मिळतंय प्रेम.
हं.
म्हणजे आता झिम्माचा जॉनर आणि धर्मवीरचा जॉनर परस्पर विरोधी आहेत, किंवा वेडचा जॉनर आणि वाळवीचा जॉनर कम्प्लीट कॉन्ट्रास्ट आहेत, किंवा फुलवंतीचा जॉनर आणि फॉर एक्झाम्पल कुठला, आत्ता मी की नाव घेतलं, हंबीरराव, टोटल वेगवेगळे जॉनर आहेत.
अगदी. हो. हंबीरराव. हं.
काही लव्ह स्टोरीज आहेत, काही हिस्टॉरिकल आहेत, काही वॉर फिल्म्स आहेत, काही स्लाइस ऑफ लाईफ आहेत, काही थ्रिलर कॉमेडी आहेत वाळवीसारख्या, काही इंटेन्स लव्ह स्टोरी आहेत वेडसारख्या, काही म्युझिकल फिल्म्स आहेत चंद्रमुखीसारख्या, काही पॉलिटिकल फिल्म्स आहेत धर्मवीरसारख्या.
अगदी. हं. हं.
पण वेगळं आणि चांगलं आलं की लोक बघतात आणि वेगळं इथून पुढे मराठीत खूप काही येत राहील. म्हणजे मीच एकटा असं नाही, पण आता परेश मोकाशीसारखा दिग्दर्शक अनेक वेगवेगळे विषय खूप वेगळ्या पद्धतीने हाताळतोय.
हं.
आमचा आदित्य सरपोतदार खूप वेगवेगळे फिल्म करतो.
हो.
आता तो हिंदी करतोय, पण मराठीत त्याचा प्रत्येक अटेम्प्ट वेगळा आहे, तू जर बघशील तर.
हं.
किंवा निपुण धर्माधिकारी वेगवेगळ्या फिल्म्स करतोय, वरुण नार्वेकर फिल्म्स करतोय वेगवेगळ्या, आमचा विजू माने करतोय, रवी जाधव करतोय, अंकुशही आता पुन्हा दिग्दर्शनामध्ये आलाय.
हो. हं.
सो अत्यंत आशादायी वातावरण आहे. प्रत्येक माणूस आपापल्या परीने काहीतरी वेगळं आणि चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय आणि जर ते लोकांना आवडलं तर ते यशस्वी होणार नक्की. त्यामुळे तशी काही साऊथच्या फिल्मचं असं काही फार काही टेन्शन नाही.
बरं. पण 2024 बद्दल आणि या चित्रपटांबद्दल बोललो. 2025 हे वर्ष Prasad Oak यांचंच असेल, कारण इतकी तुम्ही चित्रपटांची जी काही नावं <laughs> घेतलेली आहेत.
<laughs> तथास्तु, तथास्तु. <laughs> हो, डेफिनेटली, डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे.
उत्सुकता आहे की काय-काय गोष्टी आहेत आता येतायत तर.
सुरुवातच जिलबीनी होतीये.
हां.
जिलबीनंतर कदाचित वडापाव येईल.
हां.
अजून नक्की नाही, पण येण्याची शक्यता आहे. गुलकंद येईल 1 मेला. त्यानंतर मीरा नावाची माझी एक फिल्म आहे, ती येईल. आणि महापरिनिर्वाण सगळ्यात ज्याची मी वाट बघतोय आतुरतेने. या सगळ्या ॲक्टिंग वाईज झाल्या फिल्म.
म्हणजे जवळपास 5 ते 10 चित्रपट तुम्ही या हो.
4 ते 5 चित्रपट ॲज अन ॲक्टर म्हणून आहेत आणि मला असं वाटतं की निळू फुल्यांचं बायोपिक आणि
2025 मध्येच आणण्याचा विचार आहे?
पठ्ठे नाही, नाही. 2025 मध्ये पठ्ठे बापूराव आणि निळू फुल्यांचं शूटिंग चालू होईल.
वाह! जोरदार असणार आहे 2025 हे वर्ष, तर त्यासाठी तुम्हाला शुभेच्छाच.
Thank
पण जाता-जाता एक स्पेशल सेगमेंट आहे. सध्या एआयचं युग आहे. जेन झी जे आहे ते एआय आणि या सगळ्या गोष्टींचा वापर करतात. तर बेथ सेगमेंट आहे. बेथ ही एआय मैत्रीण आहे माझी आणि तिला मी विचारलं की Prasad Oak यांना मला काही इंटरेस्टिंग प्रश्न विचारायचे आहेत. तर तिच्या मनात जे काही प्रश्न आहेत तर ते तिने मला पाठवले, ते मी तुम्हाला विचारणार आहे.
you. Okay.
So पहिला प्रश्न असा आहे की सेटवर घडलेली एखादी स्पॉन्टेनियस गोष्ट जी आहे ती शेअर करावीशी वाटते का? की त्या गोष्टीने तो सीन किंवा ती गोष्ट सरली, स्पॉन्टेनियस तुम्ही तिकडे प्रसंगावधान साधलं आणि तारलं तुम्हाला.
कुठल्या सेटवर?
कोणत्याही सेटवर.
धर्मवीरचं आम्ही शूटिंग करत होतो आणि म्हणजे आत्ताचा धर्मवीर भाग 2, त्याच्यामध्ये एक छोट्या मुलाचा खूप इंटरेस्टिंग सिक्वेन्स आहे त्या हां, शाळेत जाणाऱ्या त्या मुलाचा, गुड मॉर्निंगवाला.
हां. हो. हां. हो, हो. अंगावर काटा आणणारा सीन आहे तो.
हां, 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 हां. तर तो मुलगा जातो म्हणजे त्या त्या पिक्चरमध्ये धर्मवीर भाग 2 मध्ये त्या मुलाचा मृत्यू होतो आणि त्यानंतर दिघे साहेबांना प्रचंड शॉक बसतो आणि की या ज्या गोष्टीसाठी त्या मुलांनी आत्महत्या केली की गणिताचं टेन्शन, त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढायला पाहिजे म्हणून ते प्रचंड अस्वस्थ असतात.
हं. हं.
आणि मग तो एका देवळातला सीन आहे बघ, जिकडे
हो, हो.
तो एक माणूस त्यांना सराव परीक्षेचं सांगतो की हां, मिठी मारतात त्या थोरातांना.
मिठी मारतात ते आणि
तर तो सीन आम्ही शूट करत होतो आणि तो जो मिठी मारण्याच्या आधीचा एक खूप इंटेन्स असा पॅच होता.
हं.
खूप असा आर्ततेने दिघे साहेब बोलतायत त्या मुलाबद्दल आणि असा असा पॅच होता आणि एक मोठा लाईट लावला होता समोर आणि तो लाईट फ्लिकर झाला. टेक चालू असताना मी प्रचंड इंटेन्सली टेक देतो आणि तो लाईट फ्लिकर झाला असा असा असा. तर सगळीकडे वगैरे असं सगळं, कारण सगळं अख्खा सेट खूप कॉन्सन्ट्रेशननी तो सीन बघत होता मी मी करत असताना.
हं.
आणि महेश लिमये होता कॅमेऱ्यावर.
हं.
महेश लिमये म्हटला, "Sorry, sorry, sorry Prasad, sorry, sorry, अचानक झालं, टेक्निकल आहे ते, आपल्या हातात काहीच नाही."
हं.
तर मी त्याच बेरिंगमध्ये, साहेबांच्याच बेरिंगमध्ये मी सीन न सोडता म्हटलं, "पटकन काहीतरी कर, पटकन, आणि कॅमेरा ऑफ करू नको, आपण कंटिन्यू करू." तर त्यांनी रपकन तो लाईट फिरवला.
हं.
एका 10 सेकंदात दुसरा लाईट उभा केला. 10 ते 15 सेकंद मी ते इमोशन्स धरून होतो आणि तो लाईट परत आल्यानंतर तो म्हणला, "रेडी, ॲक्शन."
हं.
आणि मी तो जिथे थांबवला होता सीन तिथनं पुढे कंटिन्यू गेला आणि सीन संपवला.
कमाल.
अख्खं युनिट उभं राहून टाळ्या वाजवत होतं माझ्यासाठी. इतकी इतकी प्रेशस मुवमेंट होती माझ्यासाठी, कारण मला मला ती इंटेन्सिटी सोडायची नव्हती.
राइट.
ते ॲक्टर त्या इंटेन्सिटीसाठी मरत असतो. ती प्रत्येक टेकला येईलच असं माहिती आहे, तो त्याचा आशीर्वाद आहे.
अगदी.
एखाद्या टेकला ती उत्तम येते, एखाद्या टेकला नाही येत.
हो.
तो मला त्या वेळेला जी आला होता जो मूड किंवा ती इंटेन्सिटी, ती मला सोडायची नव्हती काही केल्या.
हं.
आणि मी तो पूर्ण केला सीन. आणि आमच्याबरोबर तेव्हा त्या सीनमध्ये आमचे प्रवीण भोळे सर होते, पुणे युनिव्हर्सिटी ललित कलाचे भोळे सर.
हं. हं.
तर त्यांना तो प्रसंग इतका भावला की त्यांनी मला दुसऱ्या दिवशी पुण्याला जाऊन काही पुस्तकं भेट म्हणून पाठवली, की वेगवेगळे इंग्लिश ॲक्टर्सची पुस्तकं आहेत, की त्यांनी या या भूमिका कशा केल्या आणि त्यांना कशा कशा अडचणी आल्या, एक अभ्यास म्हणून.
बरं. हं. हं.
ते म्हटले की मला असं वाटतं की तुझ्यासारख्या नटाने हे वाचलं पाहिजे. तर ललित कला केंद्रामध्ये भोळे सरांनी अनेक पिढ्या घडवल्या आणि त्यांना जर मला हे पुस्तक द्यावं तर माझ्यासाठी ते खूप मोलाची गोष्ट आहे.
अगदी.
त्यामुळे आत्ता तू पटकन विचारल्या क्षणी आठवलेला हा प्रसंग आहे.
मला वाटतं प्रसंगावधान तुम्हीही साधलं, त्याच्यात त्या टीमनेही साधलं आणि त्यामुळे तो उत्तम पद्धतीनं सीन जुळून आला.
होय, होय, हो, हो. आणि 8-10 जण आहेत त्या सीनमध्ये, तू बघशील, ते सगळे तसेच्या तसे उभे होते.
हो.
म्हणजे माझ्याबरोबर इतकंच त्यांच्या सगळ्यांचंही कौतुक.
अगदीच.
कॅमेरा माझ्यावर होता म्हणून मी माझी इंटेन्सिटी दिसली, पण बाकी सगळे पण तसेच उभे होते, अजिबात बेरिंग न सोडता, मूड न सोडता.
हं. इंटरेस्टिंग सीन सांगितला आणि खूप छान आठवण आहे आणि ती तुमच्यासोबत कायम राहील.
<laughs> हां.
आणि यासह आपण या मुलाखतीचा शेवट करतोय. पण 2025 मध्ये पुन्हा पुन्हा भेटत तर राहणार आहोत.
नक्की, नक्की, नक्की.
जी काही चित्रपटांची नावं सांगितली आहे तुम्ही आणि जे काही काम आहे, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी न्यू इयर तुम्हालाही सर.
<laughs> धन्यवाद. Thank you. धन्यवाद. Thank you.
Thank you.
Same to you.
प्रेक्षकांना या निमित्तानं न्यू इयरच्या शुभेच्छा द्या.
सर्व रसिका प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा. 2025मध्ये माझ्याच काय इतर अनेक जणांच्या पण अनेक उत्तम उत्तम कलाकृती तुमच्या भेटीला येतील. तर मराठी चित्रपटांवर, मराठी नाटकांवर, मालिकांवर असंच अविरत प्रेम करत राहा, कारण तुम्ही आहात तर आम्ही आहोत.
खूप खूप धन्यवाद सर, वेळात वेळ काढून तुम्ही मुलाखतीसाठी वेळ दिला त्यासाठी.
Thank you, thank you, thank you.
Thank you.